नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश आणि आपल्या Travellers Katta या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा सकाळ सकाळ स्वागत आहे. वाजले सकाळचे 7:30 आणि मस्तपैकी ऊन पडलं आहे बघा. आयला जुलैमध्ये ऊन पडलं म्हणजे मोठी गोष्ट आहे. अजून श्रावण नाही आला आहे. समोरचं वातावरण बघा काय भारी झालं आहे, सगळं धुकं धुकं इकडे. आपल्याला या साईडलाच जायचं आहे, शिंदी घाट म्हणून आहे. हे आहे आमच्या सरांचं घर, म्हणजे दादा बोलतो मी त्याला, ऑफिसच्या त्यांचंच घर आहे. मस्त घर आहे बघा ना. कोकणातली घरं बघायलाच मजा वाटते. त्यांनी इकडून अशी पूर्ण बाग बनवलं आहे या साईडने, ही गाडी लावायला जागा वगैरे. असं हे घर. घरातून एंट्री केली की आपले महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा एक मस्त फोटो आहे. मी लाईट लावून दाखवतो तुम्हाला. हा बघा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. एकदम खतरनाक फोटो हा. त्यानंतर आहे जरासा स्पेस इकडे आणि
वो रात का केक की उधर है.
इकडे बघा सगळे केक खात आहेत बसून. हे आमचे मुकेश यादव सर. कसं वाटतंय तुम्हाला कोकणात येऊन?
मस्त, एकदम छान वाटतंय आणि हो, एकदम कोकण म्हणजे बघण्यासारखं आहे.
छान वाटतंय. आणि आता आपण कुठे जाणार आहेत?
मी आता जाणार आहे शिंदी घाटात.
कोणाचं गाव आहे ते?
ते रणधीर मोरे आमचे मित्र आहेत, जावळीचे मोरे.
जावळीचे मोरे. हे जावळीचे मोरे आहेत, रणधीर मोरे साहेब यांच्या गावी आम्ही जाणार आहेत. आमच्यासोबत आहेत आतिश गोटल साहेब. काय बोलताय, कसे पहिल्यांदा आलात तुम्ही खेड्यात राहून इकडं शिंदीत चाललात फिरायला, काय वाटतंय?
नाही, काय झालंय, मोरे साहेब आमचे, मोरे साहेब पहिल्यापासून दोस्त होते, आहेत म्हणजे, पण ते कधी बोलले नाहीत की गावी चला.
हां हां.
यावेळेस मी जबरदस्ती आलो.
मी मागच लागलो, मला न्या मला न्या.
बोलो मी बोललो मला तुमचं गाव बघायचंच आहे. रघुवीर घाट एवढं फेमस, आमच्या खेड जवळ असून पण मी कधी गेलो नाही, त्यामुळे यावेळेस आलोय.
नाही, चला, अशा प्रकारे मुलाखत संपलेली आहे. माझे 500 रुपये माझ्या अकाउंटला ट्रान्सफर करा. आणि मग इकडे आहे किचन. हे बघा, या दादाचं घर आहे, ओळखत असाल.
मस्तपैकी. आणि मागच्या साईडला पडवी आणि छोटीशी झाड आहेत. हे संडास बाथरूम इकडे आहे, वरती कोकमाचं झाड आहे, चिक्कूचं झाड, पेरूचं झाड नाही ना आता, पेरू नाही ना. ही अशी सगळी झाड आहेत मस्तपैकी. तिथपर्यंत आहे जागा. हे जितूचं झाड आहे, आकूचं घर. हा तेजपत्ता कुठे आहे? हा तो समोर आहे तो. आणि तो तिथं नारळ दिसतोय तो मी दिला होता दादाला लावायला, मस्त मोठा झालाय. अजून 4-5 वर्षात मला वाटतं अजून मोठा होईल. या साईडला कोकमं खूप लागलेत, जराशी कोकमं काढलेत आता दादाने, त्यातली मला घ्यायचे आहेत, कारण कोकम घेऊन घरी जायचे आणि कोकमाची आईकडून आपल्याला कढी बनवायची. तर मित्रांनो हा धामधन गाव आहे, आमचे प्रवीण महापदी आहेत ना, त्यांचं गाव आहे या साईडला. शिंदीला जायला रस्ता इकडे आहे आणि हा खेडला जाईल रस्ता. भारी आहे. तर चाललो. तर मित्रांनो आम्ही कालपासून निघालोय रघुवीर घाट शिंदीत जायला आणि पाऊस आज सुरू झालाय. बरं वाटतंय जरा पाऊस पडतोय बाहेर, एवढा दिसत असेल. नाही तर कालपासून पाऊस पडलाच नाही का दादा?
हो,
सगळे आम्ही पावसासाठीच इकडे आलोय.
पावसाची वाट बघत होतो, ते आता सापडलाय तो.
शोधून आणलाय मोरे, रणधीर मोरेने.
भिजवून घेऊ.
कुठून?
सगळे आता जरासे सुकावलेत, कारण कोकणात आलो आणि पाऊस नाही पडला पावसाळ्यात तर मजा कसली. आणि रघुवीर घाटाचं जे सौंदर्य आहे पावसामुळे अजून खुलेल. वरती आता सगळं धुक्याचं वातावरण असेल.
हे भात लावणी दाखव गेलो.
या साईडला बघा सगळं धुकं आहे. आता या काचेतून एवढं दिसणार नाही आपल्याला. आता समोरून राईटला वरती रघुवीर घाट आहे, आपण त्या दिशेने जाणार आहोत. ही आजूबाजूची जी घरं आहेत, वस्ती वगैरे ही जी आहेत, खोपी गाव ना हे, तर ही खोपी गावातली वस्ती.
वस्ती वस्ती गोपी गाव.
रणधीर मोरेंच्या मामाचं
आमचे मोऱ्यांचे सगळे नातेवाईक काही इकडे राहतात. खूप भारी असं जाताना भारी वाटतंय.
अरे जरा हे मागे ठेव.
दुतर्फा असलेली झाडं वगैरे, ही शेती वगैरे बघताना खूप भारी वाटतंय. रोजच्या जीवनात आपल्याला या गोष्टी बघायला मिळत नाहीत, पाहायला मिळत नाहीत किंवा अनुभवायला सुद्धा मिळत नाहीत. बघा कसला पाऊस येतोय.
बोला रे बोला, मराठी बोला.
मराठी बोला,
मराठी बोला तुम्ही, मराठी बोला.
बोला रे बोला, मराठी बोला.
बोला सगळ्यांनी.
बोलू
तर मित्रांनो आपण सुरुवात करा आणि पहिले मराठीत बोला, कारण आपली भाषा आपणच टिकवली पाहिजे.
सगळ्यांना बोलायला.
हे बघा, हे आमचे गुजराती मित्र, हे आमचे
यादवजी, यादवजी,
बोला रे बोला, मराठी बोला.
बिहारी मित्र, हे खूप
बिहारी मित्र, आम्ही महाराष्ट्रात राहतो, जन्माला इथे झालो,
त्यामुळे आम्ही मराठीच.
आम्ही मराठीत आहोत.
पण आम्ही मराठी जाओ. बोला रे बोला, मराठी बोला.
जय महाराष्ट्र.
मित्रांनो, आम्ही आलोय रघुवीर घाटात. हाच आहे रघुवीर घाट, म्हणजे खेडमधील प्रसिद्ध असा रघुवीर घाट जो प्रख्यात आहे. एकदम भारी पर्यटन स्थळ आहे, पण तेवढंच धोकासुद्धा आहे, कारण इकडे आहे ना दरड कोसळते. ही बघा, भरपूर मी बातम्या ऐकल्या होत्या, इकडे दरड भरपूर कोसळते. त्यातला एक धबधबा आहे, इथं आम्ही थांबलोय. ही बघा आमची गाडी इकडे, आम्ही थांबलो इकडे. हा सगळा रघुवीर घाट अशा धुक्यात पसरलेल्या एखाद्या पर्यटन स्थळाला तुम्ही सुद्धा कधीतरी येऊन भेट द्या. खतरनाक आहे, खतरनाक वातावरण. तुम्हाला समोरचं काही दिसत नाही, एवढी थंडावा आहे ना इथे, खतरनाक लेवलला थंडावा आहे. खूप मन प्रसन्न झालं, भारीच. आता ह्याच्या पुढचा प्रवाससुद्धा खूप भारी आहे. पुढे बघण्यासारखे भरपूर चांगली ठिकाण आहेत. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. तर मित्रांनो, तुम्हाला या रघुवीर घाटाला जर भेट द्यायची असेल तर तुम्हाला येण्यासाठी मार्ग आहे, म्हणजे मुंबई ठाण्यावरून येणाऱ्यासाठी मार्ग आहे तो म्हणजे तुम्हाला आपल्या मुंबई गोवा महामार्गावरून सरळ यायचं आहे. तुम्हाला रत्नागिरी खेडमधून आपला खेडचा जो रेल्वे स्टेशन आहे त्याच्या अपोजिटला एक फाटा लागतो, वेरळ फाटा. तिथून लेफ्ट मारलात खोपी शिरगाव, खोपीच्या पुढून तुम्ही कोणालाही विचारलात शिंदी, शिंदीला जायचा जो रस्ता आहे तिकडे पुढे पुढे आलात की हा एवढा मस्त प्लेस, म्हणजेच हा तुम्हाला लागतो रघुवीर घाट. खतरनाक धुक्यात पसरलेला असा हा घाट आहे, खतरनाक आहे. एवढं भारी वाटतं, एवढं थंड वातावरण आहे, एवढं भयानक वातावरण आहे ना, तुम्ही आलात तर या रघुवीर घाटाच्या प्रेमातच पडाल. एवढी शांतता आणि काय सांगू तुम्हाला, निसर्गाचा अद्भुतच म्हणजे नजारा बघा. इथे पूर्णपणे धुकं पसरलंय, हा पूर्ण घाट रस्ता आहे. आलात तर गाड्या हळू चालवा आणि हाच पावसाच्या एंड नंतर किंवा पावसाळ्यात आलात तरच इथे खूप मजा आहे, कारण जागोजागी धबधबे आहेत इकडे. हे बघा, असे हे सगळे धबधबे वरून पडतात. फक्त एक काम करा, जास्त धबधब्यांच्या इकडे जाऊ नका, कारण या रघुवीर घाटात खूप प्रकारे म्हणजे खूप जास्त प्रमाणात दरड कोसळते. आलात तर लांबून मजा घ्या वगैरे.
खूप भारी स्पॉट आहे. मला तर एवढी मजा वाटते, असं वाटतंय म्हणजे ही व्हिडिओ बघताना तुम्हाला सुद्धा असं वाटलं पाहिजे की तुम्ही या ठिकाणी आलायत. असं वाटलं की हा खूप चांगला ब्लॉग आहे तर मला कमेंट नक्की करा. अजून भरपूर पुढे या घाटात बघण्यासारखे ठिकाण आहेत, त्याचीसुद्धा माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे तुम्हाला. तर व्हिडिओमध्ये स्किप करू नका. <laughs> ते बघा अशा प्रकारे नाचून मजा करतात. इथं भिजले ते लोक. <laughs> ह्या मोऱ्यांचंच गाव आहे हे. मुकेश सिंग, मुकेश सिंग नाही, मुकेश यादव.
यादव यादव
<laughs>
जाधव.
जाधव
हा बघा हा धबधबा एक.
हे आमचे म्हातारे माणूस इथे येतात आहे, त्यांना कोणतरी हात द्या.
हात द्या, त्यांचा हात पकडा. हा बघा धबधबा किती भारी आहे. तर मित्रांनो मी सुद्धा जातो, जराशी मजा घेतो या धबधब्याची, जरासा भिजतो जाऊन. तर मित्रांनो तुम्ही सुद्धा अशी मजा करा कधी आलात तर इकडे. हो हो, एवढा पाणी गार आहे ना, खतरनाक. भारी वाटलं ना?
खूप मजा येते एकदम.
का बघा कसलं गार आहे.
एकदम
एकदम
मला तर काही नेहमीच आहे.
गार, थंड, मस्त.
फ्रीज पेक्षा
हे ना विचार, हे नवीन पर्यटक आहेत आमच्या इथे आले.
कसं वाटतंय
एकदम मस्त.
तुम्हाला? ते तर नेहमी येतात इकडे, वर्षातून एक पिकनिक असते, यांची पण असते.
खूप आम्ही नेहमी देतो, कितीक कितीक तरी वर्ष झाले आम्ही येतो इथे.
हे तर इथलेच खालचे गाववाले आहेत आमचे.
No comments, no comments, no comments.
Only subscribe.
हे मला नाही दाखवलं.
अरे मेन आमचे साहेब राहिले. साहेब कसं वाटतंय आता?
मस्त मजा, एकदम छान.
तुमचा डान्स कुठला होता, कुठल्या देशातला आहे?
हे बिहारचा डान्स आहे, हे आदिवासी डान्स म्हणतात त्याला.
Bhojpuri.
आम्ही बिहारमध्ये नाही, Bhojpuri नाही, Bihari dance.
हा
It's a very good. Thank you.
तर मित्रांनो आता बघा पूर्ण धुकं कमी झालंय आणि हा बघा हा डॅम आहे खालचा, खोपी शिरगाव खाली जी गाव आहेत तिथला हा डॅम. आपण आता इकडून आलो ह्या धबधब्यात, आपण आता जराशी आंघोळ केली, यांचं डिस्कशन चाललं इकडे. विषय असा आहे की हे वरून पाणी पडतंय, पण हा जो निसर्ग आहे ना आता मोकळा झालाय बघा, सगळं धुकं गायब झालं आणि हा एवढा मस्त निसर्ग आपल्याला पाहायला मिळतोय. गोप्रोमध्ये जरासं तुम्हाला छोटं वाटत असेल पण ते खूपच भारी वाटतंय. आता वरतून आपल्याला एक स्पॉट बनवला आहे, रघुवीर घाट स्पॉट ज्याला बोलतात, जिथून आपण पूर्ण खालचा परिसर बघणार आहोत. तर त्या स्पॉटला आपल्याला जायचं आहे. तिथे जे काही बघण्यासारखे आहे ते विलक्षणीय आहे, तुम्ही वेगळंच काहीतरी बघाल. हे बघा, यांची मजा चालूच आहे. तर मित्रांनो, मी चाललोय चालत चालत या घाटातून. खूप भारी घाट आहे, खूप भारी. बघा ना, माझ्या बाजूला सगळे धबधबे छोटे छोटे. या साईडला आहे धरण, दिसत असेल तुम्हाला. खतरनाक वाटतंय, खतरनाक. आयुष्यात कधीतरी अशा ठिकाणी या जिथे तुम्हाला तुमचा वेळ घालवता येईल. लय भारी वाटते. राईट साईडला हा पूर्ण घाट, ना गाड्यांची वर्दळ ना काही, इथे जास्त कोण येतच नाही. खूप भारी स्पॉट आहे. राईट साईडला माझ्या खूप भारी स्पॉट आहे हा. मला तर एवढं भारी वाटतंय काय सांगू तुम्हाला, शब्दात सांगता नाही येणार एवढी मजा येते. पूर्ण या धुक्यातून चालतोय एकटाच या घाटात, आणि माझ्यासोबत आहे आमचे महादेवराव. हे बघा मागे कुठे गेले हे महादेवराव. आलाय पाऊस, आम्हाला त्यात हाऊस, मोबाईल घेतला हातात. तर मित्रांनो, हे बघा धबधबे. धबधबे काय संपायचं नावच नाही घेत आहे, एकदम भारी. त्या साईडला धबधबे, त्या साईडला धबधबे. चालत चालत चाललोय समोर, रस्त्याला कोण नाही, आम्हीच. आणि या साईडला आहे हा खालचा धरण त्या गावचा.
सह्याद्री रांगा बघा कशा पाण्याने झपझपत आहे. हा आहे निसर्ग कोकण.
तर मित्रांनो, आम्ही पोचलोय फायनली त्या स्पॉटवर. हा बघा इथे, इथून आम्ही वर आलो. आता इकडे आहे मोरेंच्या गावी जायला रघुवीर घाट, हा रघुवीर घाट आहे. इकडे सिंधीत जायला रस्ता, आणि हे हॉटेल आहे, हॉटेल लॉज शिवसह्याद्री. इथला नजारा आहे ना तो खूप खासच आहे, भारी आहे. आपण पुढे जाऊन बघणारच आहोत. तर मित्रांनो, आपण त्या स्पॉटला आलो आहे. रघुवीर घाटाचा जो मेन स्पॉट आहे, हायलाइटेड स्पॉट बोलतात ना, एकदम खतरनाक. हवा पण एकदम खतरनाक आहे. हा बघा, हा घाट आहे पूर्ण, तिकडून असा सगळा घाट येतो हा. इथून मग हा हे सह्याद्री हॉटेल आहे आणि हा गावचा धरण.
भारी भारी एक नंबर. बघा इथून धबधब्याचं सगळं पाणी वगैरे. इकडे या साईडला तर किती धबधबे आहेत. आम्ही जवळजवळ 2-2.5 किलोमीटर चालत आलोय, बरोबर ना? आणि हा सगळा घाट परिसर, त्याच्या मागे शिंदी हे गाव आहे, तिकडून जायला रस्ता आहे. 5 किलोमीटरवर शिंदी गाव. आणि काय परिसर आहे, एकदम धुक्यानी चादर पसरले इकडे, मस्त. हे बघा पूर्ण ही कोकण, आपलं कोकण आहे या साईडला. या साईडला आपलं घाट, सातारा सगळी बॉर्डर, महाबळेश्वर बॉर्डर जी बोलतो ती, भारी वाटतंय खूप.
हे एखादे आता
तर मित्रांनो आम्ही आलो आता मेन स्पॉटला रघुवीर घाटाच्या, जिथे रेलिंग लावले आणि इथून कोकणातला जो नजारा दिसतो खालचा तो अप्रतिमच. मागं आमची मंडळी सगळी गाराटलीत, कसली हवा आहे ना, छान एकदम गारवा पसरलाय हवेत, खूप भारी वाटतं, एकदम गारवा, धुकं,
छान मस्त. जणू कसं स्वर्गात आल्यासारखं वाटतंय.
काय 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 झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, अशी आमची परिस्थिती झाली.
काय झाडी, काय डोंगर.
<laughs> तर मित्रांनो आपल्यासोबत आहेत रणधीर मोरे साहेब, ज्यांचं हे गाव आहे आणि इथेच जवळ शिंदी गाव आहे, तिकडे आपण जाणार आहोत.
5 किलोमीटर
आणि आता आपण आहोत रघुवीर घाटात.
माझ्या दर्शन करू आपण.
तर थोडीशी माहिती आपल्याला रणधीर मोरे साहेब देणार आहेत. तर रणधीर मोरे साहेब, या साईडला कुठला परिसर आहे, कोणती कोणती गावं आहेत किंवा अजून काय बघण्यासारखं आहे?
आम्ही जावळीचे मोरे, जे जावळीचं खोरं आहे त्या खोऱ्यातले आम्ही मोरे, चंद्रराव मोरेचे वंशज. हे आहे वरती, या इथून सातारा लागतो आणि हे आहे शिरगाव, रत्नागिरी.
हे रत्नागिरी.
हे आहे शिरगाव. शिरगावमध्ये 12 वाड्या आहेत. देऊळवाडी, शिंदेवाडी, भोसलेवाडी, पिंपलवाडी, शिवाजीनगर, अशा बागवाडी, अशा ह्या 12 वाड्या आहेत. आणि त्याच्या पुढे एक खोपी शिरगाव धरण आहे.
धरण.
त्याच्यानंतर तिकडे पुढे एक खोपी आहे. हा डोंगर आहे. डोंगराच्या पलीकडे सापिर्ली, चोरवणं, तलवट ही गावं आहेत. चोरवणच्या नंतर तिकडून जर तुम्ही गेलात तर ह्या टोकाला ते एक नागेश्वर म्हणून मंदिर आहे एक, म्हणजे एक डोंगराचं टोक आहे.
स्वयंभू.
टोकामध्ये गुहा आहे, गुहामध्ये शंकराची पिंडी आहे आणि त्या पिंडीवरती एक एक थेंब वर्षाच्या 12 महिने त्याचा अभिषेक होत असतो.
स्वयंभू.
तर तुम्हाला जायचं असेल तुम्ही ह्या साईडून जाऊ शकता किंवा आमच्या साईडून तुम्ही वासोट्यावरून, वासोटा किल्ला आहे त्या साईडून तुम्ही जाऊ शकता. अशी ही प्राथमिक माहिती मी तुम्हाला सांगितली. बस.
धन्यवाद आम्हाला एवढी विशेष माहिती दिल्याबद्दल, तुमचे आभार.